नमस्कार मित्रांनो, आज एक विशेष पाहुणे आपल्या शेतात आलेले आहेत. NMK Golden सीताफळाचे जनक कसपटे सर. तर ते आमच्या लावलेल्या सीताफळांची पाहणी पण करत आहेत आणि ओव्हरऑल त्यांनी पूर्ण शेत फिरलं आहे, तर त्यांच्याकडून त्यांचा फीडबॅक जाणून घेऊ आणि टिप्स पण घेऊया थोड्याशा. तर thank you आमच्याकडे व्हिजिट केल्याबद्दल. आणि तुम्ही आत्ता उभा आहात ते माझे पेरू सीताफळ बागच आहे आणि मागे तुमच्याच व्हरायटीचं सीताफळ आहे. ओव्हरऑल तुम्हाला शेत फिरून कसं वाटलं? काही फीडबॅक, काही नवीन सूचना असतील तर नक्की द्या.
आम्ही तुमची पूर्ण बागा पाहिल्या आणि खरोखरच तुम्ही निसर्गाची सायकल पूर्ण केलेली मला दिसून आलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचे जमिनीचं कस पोत जो म्हणतो आपण तो पोत पण चांगला दिसून आलेला आहे. आणि एवढी सायकल पूर्ण करणं इतके जोक नाही, कारण बरीच वर्ष ह्याच्यामध्ये गेल्यानंतर ती सायकल पूर्ण होऊ शकते. तर त्याप्रमाणे तुम्ही जे आता NMK गोल्डनचं पण झाड दाखवले, त्याला पण फळं लागू शकतात आणि चांगल्या पद्धतीनं लागणार आहेत फळं. त्याच्यात कटिंग केल्यानंतर उलट कमी लागतात, फक्त साईज मोठी होती. कटिंग केल्यानंतर जी फळं त्या फळाची साईज मोठी होती, पण आता कटिंग न करता फळाची संख्या जास्त मिळते, साईज थोडीशी लहान राहू शकते एवढंच. पाणी कमी आणि कुठल्या प्रकारचं नायट्रोजन किंवा जमिनीची हलवाहलव न केल्यामुळं त्याला ओरिजिनल टेस्ट आणि चव मिळणार आहे.
ओके, धन्यवाद सर, खूप छान.